नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी I T C Mars प्रतिनिधी कृष्णा देशमुख. तर सर्वात पहिले आपल्या I T C मार्समध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण इथे बघू शकता की मिरची या पिकावरती कोकडा रोग आपल्याला दिसून येत आहे. तर आपल्याला कोकडा रोग कसे नियंत्रण करायचे व कशामुळे होतो त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोकडा हा रोग पांढरी माशी, थ्रिप्स याच्या अटॅकमुळे होतो व याला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला फिप्रोनिल फाईव्ह पर्सेंट व डायफेन्थुरॉन पन्नास पर्सेंट या औषधाची फवारणी करायची आहे. याचा डोस प्रति वीस ते पंचवीस ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासोबत आपल्याला फवारणी करायची आहे. ना चंद्रमुखी ना पारो, फिप्रोनिल डायफेन्थुरॉन फवारो और अपने कोकड़ा भगा डालो. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच प्ले स्टोअरवरनं I T C Mars ॲपला डाउनलोड करा.